नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ दिसून येत आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कापसाचा बाजारभाव भेटला ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली 79 क्विंटलची. किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7425 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7262 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, 4000 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतर बाजार समिती किनवट, 49 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 6820 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6925 रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव, 8000 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, 742 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 6600 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6800 रुपये. यानंतर बाजार समिती वर्धा, 4650 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 6850 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7170 रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 1375 क्विंटलची. किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7075 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7030 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिवसभरामधील कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.